नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी आपल्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी छान असे रव्याचे मोदक बनवणार आहे. साध्या सोप्या पद्धतीने ही मोदक आपल्याला बनवायचे आहेत. हे बघा, हे घेतलेलं आहे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि ही एक नारळ मी खवून खिसून घेतलेला आहे. हे गावरान तूप घेतलेलं आहे मी आणि ही एक वाटी ही रवा घेतलेला आहे आणि इथं एक ग्लास आपण हे दूध घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण सर्वात आधी बनवून घेणार आहे आपल्या मोदकासाठी सारण. हे बघा, आधी आपण घेणार आहे सारण बनवून. त्यासाठी टाकणार आहे आपण एक चमचा तूप टाकून घेणार आहे कढईमध्ये. कढई आपली गरम झालेली आहे. तूप गरम झालेलं आहे. आपण आता ही खीस टाकून घेणार आहे. खीस आपल्याला चांगला मस्त असा चांगला खरपूस हलवून घ्यायचा आहे भाजून तुपामध्ये आपल्या. थोडंसं आपल्याला नॉर्मल आपल्याला खीस थोडासा भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाही. हा असाच आपल्याला पांढरा शुभ्र असा खीस दिसला पाहिजे, फक्त थोडासा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान तूप टाकून आपण थोडंसं ह्याला भाजून घेतलेलं आहे आणि वास येत मस्त असा खोबऱ्याचा वास येत आहे. आता टाकून घ्यायचा आहे आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. आता गूळ चांगलं विरघळेपर्यंत आपल्याला ह्याला हलवून हलवून घ्यायचं आहे. गूळ चांगला आपल्याला ही खडे आहेत गुळाचे, ही पूर्ण असे कमी फोडून घ्यायचे आहे आणि मस्त असं हे सारण बनवून घ्यायचं आहे. गूळ तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे टाका, गोड कमी जास्त तुम्ही टाकू शकता. आता व्यवस्थित आपल्याला हे गूळ घालून परतून घ्यायचंय. हे बघा, छान मस्त असा गूळ सगळा विरघळलेला आहे. आपल्याला हे सारण थोडंसं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. असं हलवून हलवून आपल्याला सारण थोडंसं सुटसुटीत करायचं आहे. जे गुळाचं पाणी आहे ते थोडंसं ह्याच्यामधून कमी करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता आपलं सारण मस्त असं सुटसुटीत झालेलंच आहे आणि आपल्याला हे आता गार करून घ्यायचं आहे. आणि गार केल्याच्या नंतर अजून सुकल्यानंतर हे अजून थोडंसं घट्ट होतं, त्याच्यामुळे आपण आता गॅस बंद करणार आहे आणि हे सारण आपलं गार करून घेणार आहे. हे बघा, आपण सारण एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता त्यात टाकणार आहे मी एक अर्धा चमचा विलायची पावडर टाकणार आहे आणि ह्याला आता आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे आणि मस्त असं हे गार करून घ्यायचं आहे आता आपल्याला.
हे बघा मैत्रिणींनो, मी सारण बाजूला काढून घेतलेलंच आहे. आता त्यातच आपल्याला बनवायचं आहे, आपल्याला ह्याच्यासाठी पीठ बनवायचं आहे. त्यात आम्ही एक टाकलेलं आहे. आता मी एक चमचा तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता जसं हे एक ग्लास दूध तर घेतलेलं आहे मी, पण जसं लागेल तसं आपल्याला हे दूध टाकायचं आहे. आता मी टाकून घेणार आहे अर्धा ग्लास. हे बघा, हे थोडंसं मी ठेवलेलं आहे. हे बघा, इकडे ठेवलेलं आहे हे दूध गरम करायला. त्यातच टाकणार आहे आपलं मोदक बनवणार आहे, त्याचं पीठ सुद्धा मी थोडंसं गोड करणार आहे. आतलं तर सारण मी गूळ टाकून थोडंसं गोड बनवलेलंच आहे. आता नॉर्मल एक चमचा साखर टाकून घेणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचं तरी तुम्ही साखर नाही टाकली तरी चालेल. आपलं सारण असं बी गूळ घालून गोड बनवलेलंच असतं. आता हे आपल्याला दूध छान असं उकळी आल्या येऊ द्यायचं आहे चांगलं. एक उकळी आल्याच्या नंतर आपल्याला रवा टाकायचा आहे. हे बघा, दूध आपलं चांगलं उकळत आहे. आता आपण टाकून घेणार आहे. गॅस थोडासा कमी करणार आहे, कारण आपण रवा टाकल्या टाकल्या आपल्या रव्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे. त्यासाठी गॅस थोडा कमी करून एकसारखा आपल्याला ही रवा टाकून हलवून घ्यायचं आहे. हे रवा आपल्याला मस्त चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. अजून थोडंसं दूध लागलं तर आपण वरून टाकू शकतो, गरम केलेलं दूध आहे. आता आपल्याला ह्याला असं शिजवून घ्यायचंय. अजून थोडंसं दूध मी टाकणार आहे, कारण ही शिजायला रवा आपला थोडासा जाडसर आहे. बारीक रवा असला तर लवकर शिजला जातो, जरा मोठ्या रव्याला जास्तच ही लागतं. तर आता ह्याला मी असा चांगला शिजवून घेणार आहे. हे बघा, असं दाबून दाबून आपल्याला ह्याचं असं पीठ बनवून घ्यायचं आहे, उलथन्याने हे करून हलवून हलवून. यात काय नाहीये, फक्त दूध गरम करून ठेवलं तरी वरून तुम्ही टाकला तरी काही फरक पडत नाहीये. फक्त असं छान मस्त मऊ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, रव्याचा असं छान मस्त असं पिठाचा गोळा होईपर्यंत आपल्याला असं बनवून घ्यायचं. आता ही गोळा झालेलाच आहे आपला. आता थोडंसं हे आपल्याला थोडं गार करायचं आहे, जसं आपल्या हाताला सोसवलं असं बनवायचं आहे आणि छान असं मस्त हे आपल्याला मळून घ्यायचंय. हे बघा, पीठ आपलं थोडंसं गरमच आहे, तर आपल्याला असं वाटीच्या साहाय्याने असं पीठ आपलं मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असतं थोडंसं आणि गरम गरममध्ये छान असं मळलं जातं. एक चमचाभर आपण तूप टाकणार आहे आणि अजून असं टाकून आपण ह्याला चांगलं मऊ करून घेणार आहे. तर वाटीने छान मऊ झालेला आहे. आता छानसा आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
हे बघा, छान असा आता हे गोळा झालेलाच आहे तयार. आता आपण घेणार आहे याचे मोदक बनवायला. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपल्या हाताला सुद्धा हे पीठ लागत नाही आणि छान असा मस्त पांढरा शुभ्र असा हे आपला गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याचा घेणार आहे आता मोदक बनवण्यासाठी हे पीठ आपलं तयारच झालेलं आहे. आता आपल्याला जेवढे मोदक बनवायचे आहे असे हे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. बघा, जेवढा तुम्हाला मोठा लहान तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा, असे सगळे आता हे गोळे मी बनवून घेणार आहे. हे बघा, तुम्हाला मी दोन प्रकार सांगणार आहे. एक ह्याच्यावर लाटून बनवा, तुम्हाला जर असं नसेल जमलं तर ह्याच्यावर लाटून पण व्यवस्थित होतात, नाहीतर ह्या अशा हातानेच आपल्याला अशी एक वाटी बनवून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे वाटी बनवून घ्यायची आपल्याला. आणि ह्यात जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला भरायचं आहे. अशी खोल वाटी करून घ्यायची आपल्याला. असं भरून आपल्याला हे इथंच दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त असं दाबून घ्यायचं आहे. थोडंसं मोदक बनवणं, मोदक असे बनवणं अवघड काम आहे. का थोड्याफार कळ्या पडतात पण होत्यात व्यवस्थित. अशा प्रकारे बनवू शकता. आणि असं नसेल जमल हातावर वाटी करून तर ह्याच्यावर पण लाटून छान होतात. आता हे सगळे मोदक आपण असेच बनवून घेणार आहे. हे हातावर वगैरे बनवणं थोडंसं अवघड वाटतं, मग तुमच्याकडे जर साचा असेल तर त्यात तुम्ही घालून हे बघा अशी वाटी बनवायची आणि त्याच्यामध्ये हे ठेवायचं आणि बनवू शकतो आपण असं पण. हे बघा, असं हातावर किंवा लाटून 2-3 प्रकाराचं मी तुम्हाला आता हे बनवायला दाखवलेलं आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही बनवू शकता. हे बघा, अशी मस्त खोल वाटी करून घ्यायची आहे. असे करून घ्यायचं. बघा, अशी वाटी बनवून घ्यायची आपल्याला. हे बघा, बघा वाटी छान मस्त अशी झालेली आहे आणि घड्या सुद्धा पडणार आहेत. आता ह्यात घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं सारण टाकून.
अशा प्रकारे आपल्याला हे तोंड बंद करून घ्यायचं आहे. जेवढे तुम्हाला साईज लहान मोठे, आता मी बऱ्याच साईजचे बनवलेले आहेत, हे थोडासा मोठा बनवलेला आहे, हे बघा हे पण मोठा, छोटे मोठे असे हे बनवून आता ह्या सगळे आपण मोदक बनवून घेणार आहे. हे बघा मैत्रिणी, एवढे मोदक झालेले आहेत, जवळजवळ ही 22-23 मोदक झालेला आहे. आता हा राहिला शेवटचा. हे बघा अशा प्रकारे अशी मस्त गोल वाटी करून घ्यायची आपल्याला. असं करून आणि मी लहान मोदक बनवलेले नाही आहेत, असे मोठे मोठे मोदक बनवलेले आहेत मी. एक मोदक खाल्ला तरी मोदक आपल्याला खाल्ल्यासारखा असा मस्त वाटला पाहिजे म्हणून भरपूर मी सारण खोबऱ्याचं भरून हे बघा अशा प्रकारे मोदक बनवलेले आहेत. जास्त कळ्या पडलेल्या नाही आहेत, पण मोदक मस्त असे झालेले आहेत. कळ्या काढणं थोडंसं अवघडच आहे, बघू शकता. हे बघा अशा प्रकारे मस्त असे मोदक सगळे बनवून घेतलेले आहेत मी. आता आपण इकडे ठेवलेलं आहे गरम पाणी. बघा बघू शकता किती छान हे असे मोदक मस्त असे हे झालेले आहेत संपूर्ण करून आपले. आता आपण याला फक्त 5 मिनिटासाठी आपण याला उकडून घेणार आहे, कारण आपण ही रवा मस्त असा हा उकडूनच घेतलेला आहे, तरीसुद्धा आपण थोडंसं आणखीन ह्याला आपण उकडून घेणार आहे. हे बघा हे चाळण घेतलेली आहे. आपल्याकडं वड्या उकडायची चाळण असली तरी त्यात पण उकडलं जाऊ शकते. हे घेतलेले आहे पुरणाची चाळण. मी आता हे सगळे ह्याच्यात असे ठेवणार आहे. सगळे ठेवून घेऊन आपण छान मस्त ह्याला 5 मिनिटासाठी, फक्त 5 मिनिटात हे आपले असे मस्त असे हे मोदक बनून तयार होणार आहेत. खायला पण छान आणि बनवायला एकदम सोपे. पीठ उकडायची गरज नाही, काय नाही. मस्तपैकी असा शिरा बनवायचा आहे आपल्याला आणि मळून असे छान ही मोदक आपल्याला बनवून घ्यायचे आहे. सगळे बसले तर मला 2 वेळा लावावं लागतील असे वाटतंय. मी आता एवढे मोदक ही उकडून घेणार आहे. इकडे गरम झालेलं आहे पाणी. आता हे आपण 5 मिनिटासाठी छान ह्याला वाफ देऊन घेणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त असा हे प्रसाद तयार झालेलाच आहे. मस्त आता आपण याला वाफ देऊन घेऊया एक. हे बघा मैत्रिणींनो, मस्त असे हे मोदक तयार झालेले आहेत खाण्यासाठी आणि आपल्या गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी सुद्धा. बघू शकता हे बघा हे अशा प्रकारे मोदक झालेले आहेत. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, उकडताना मोदक शक्यतो केळीचं पान असेल तर आपल्या चाळणीमध्ये ठेवून केळीच्या पानावर ठेवा, कारण चिटकणार नाहीयेत. हे बघा, असे झालेले आहेत मस्त माझे मोदक, बघू शकता. आजचा हा रव्याच्या मोदकचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.